हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे बघा, मस्त आहे बघा, छान अशी सकाळ झालेली आहे. आणि आम्ही जस्ट आत्ता इकडे बसलोय सगळी कामावरून. आताच सर्व कामं वगैरे आवरली. जरा म्हटलं थोडा वेळ जरा बसूया, जरा म्हटलं कॅमेरा ऑन करूया, तुमच्याशी पण बोललं पाहिजे ना, मग दिवस नाही माझा जात तुमच्याशी बोलल्याशिवाय सध्या तरी. टिफिन वगैरे झाला, चेतनला दिला बनवून सगळं, आणि चेतन पण गेलेला आहे कामाला. लेट झालं थोडं त्याला, पण म्हटलं ठीक आहे, मलाच लेट नाही झालं, माझं सगळं वेळ झाला, त्याला उशीर झाला जायला. <laughs> आणि दाखवते आमच्या मॅडमने काय केलंय ते. हातातलं माझं ब्रेसलेट काढून घेतलंय मॅडमने, खूप खेळल्या खेळल्या आणि ब्रेसलेट तोडलं, इकडे खाली टाकलं आणि स्वतः आता इकडे बसलेत वरती. हे बघा, खेळल्या खेळल्या सगळं झालेलं आहे. बघा काय चालू आहे बघा त्यांचं. परत दिलं तिला मी, आता जाऊ दे, खेळू दे ती, त्याचीच फक्त भीती वाटते, तोंडात घालून देत नको बस. नाही तसं खात वगैरे नाही ते, तसं समजते तिला. सगळीकडे बघा, सगळीकडे तिने पाडलेत. हे बघा, दिसतंय तुम्हाला, इथे एक पाडलाय, हे बघा मणी त्यातला, परत आतमध्ये एक ठेवलाय मी त्यातला मणी, कारण तोंडात वगैरे घालेल ना म्हणून एक ठेवून दिला पटकन काढून त्यातला. ते बघा, ती आता ना सगळे मणी काढणार ते, तोपर्यंत काही शांत बसत नाही बघा तिथे. बघा आता मी एक काम करते, गाठच मारून ठेवते इकडे पण आणि तिकडे पण एक, म्हणजे तेवढं नाही काढणार ना ती. पण कसं तिने काढलं ना काय कळतच नाहीये तिने कसं काढलं एवढं घट्ट. बघा चोच तिची किती भारी आहे बघा, चावते वगैरे ना एकदम असं हे होतं माहितीये का, काय म्हणतात ते, रक्त काढते चावते तेव्हा. <laughs> कधी कोण आला ना माझा दादा किंवा आई वगैरे, बघा मागे आली होती ना, घाबरायची अनामिकाला, म्हणजे असं पटकन जाते ना अंगावर, कोण असं नवीन आलं तर भीती वाटते पहिल्यांदाच. आपण सुद्धा घाबरतोच, कुठे गेलो म्हणजे असं अनोळखी ठिकाणी, तिकडे काही असतं, कुठलं पक्षी प्राणी काय असेल तर आपण कसं घाबरतो की नाही, तसंच सगळे घाबरतात हिला जेव्हा आमच्याकडे येतात तेव्हा. कारण ही मॅडमच तशी आहे ना, अशी जाते अंगावर असं पूर्ण असं काय म्हणतात ते, शरीर असं फुलवते पूर्ण अंग, जीव एवढाच आहे पण एवढा करते त्यावेळेला. <laughs> हॅलो, तर चला सर्वांनी या आता जेवायला. मी पण आता जेवायला बसते आहे. तुम्ही जेवलात का सगळे ते पण सांगा काय कमेंटमध्ये. <laughs> मी आता जेवायला बसते आणि आज बघा मी छान असं मस्त, हे बघा मी मस्त जेवणार आहे आज. आज ना मी वर बसले जेवायला, कंटाळा आला मला आज, कारण की अनामिका पण आहे ना खाली, मध्ये अनामिका काही थांबत नाही. हे बघा मस्त असं राईस केलं आता, थोडासा गरम आहे खूप. आणि ही केली आहे बीटची चटणी आणि इकडे दही घेतलंय जेवणात आणि ही चपाती मस्त. मी चेतनला पण सकाळी तेच दिलंय, चपाती आणि हे दिले बीटची कोशिंबीर, चटणी दिली आहे बीटची मी चेतनला. आणि आता मी पण जेवायला बसते, तर तुम्ही पण सगळ्या मस्त जरा दही खाणार आहे थंड थंड असं. आणि आमटी घेतली नाही आहे मी, कारण की म्हटलं कुठे घेणार ना कसं, म्हटलं जाऊ दे आमटी जरा नंतर घेते, पण जरा दही भात खाणार आहे मी. जरा आता उष्णता पण वाढली आहे ना, थोडंसं खा तुम्ही सुद्धा, चांगलं असतं.
बघा, जस्ट आत्ताच लाईव्ह मी स्टॉप केलं आहे. जवळजवळ मला असं वाटतं 3-3.5 तासाच्या वरती मी लाईव्ह केलं आहे आणि बराच वेळ निघून गेला. तर आता जस्ट स्टॉप केलेला आहे. अनामिकाला सुद्धा भूक लागली परत. मग अनामिकाला पिंजऱ्याच्या तिकडे नेऊन ठेवले आतमध्ये बेडरूममध्ये आणि मी आता जस्ट इथेच बसली आहे जरा खाली. म्हटलं जरा पाणी पिऊया, जरा बसूया थोडा वेळ. आणि म्हटलं जरा बघते आता काही कामं वगैरे आहेत संध्याकाळची, ते जरा आवरून घेते. पण जरा थोडा वेळ आता अर्धा तास मी जरा असंच पडते जरा थोडा वेळ आणि नंतर पुढची कामं करते. तर एवढा वेळ गेलेला आहे जवळजवळ. मी लाईव्ह मला असं वाटतं हो मी 1:30 वाजता स्टार्ट केलं होतं. सकाळची सगळी कामं आवरली, जेवले, नंतर मी लाईव्ह चालू केलं होतं 1:30 वाजता. आणि आत्ता एवढा उशीर झाला आहे बघा. आता घड्यात वाजलेत किती, जवळजवळ 5:30 होऊन गेलेले आहेत. एवढा उशीर झाला आहे मला आज. <laughs> चलो काय करणार, होतो कधीतरी वेळ. बोलत बसले सगळेच की मग उशीर होतो कधीतरी. किरण दादा काय झोपताय तो? झोप आली का? कोण आहे अजून लाईव्हला? बोला लवकर, कमेंट करा. नाही पण आता सवय करतोय स्लीप आलाय. काय बोलतो ते?
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. तर कालचा माझा ब्लॉग ना एंड करायचा राहूनच गेला आहे आणि आता आमची घाई झाली आहे, आम्हाला जरा जायचं आहे बाहेर. तर इकडे बघा जरा गडबडीने जरा चेतनला पटकन जरा भुर्जी आणि पाव आता हेच खाणार आहे आम्ही आणि हे खाऊन मग निघणार, कारण उशीर झाला लेट. अनामिकाचं पण आवरायचं आहे अजून सगळंच आणि जरा चाललो आहे बाहेर. अनामिकाला पण जरा खायला दिलं होतं ते बघा तिकडे खाली वगैरे. हे कोथिंबीरचं बघा काय करते, काय ठेवते का ती, अजिबात ऐकत नाही बघा काय चालू आहे. तर जरा हे पटकन आता करते मी. हे बघा असं छान अशी मस्त भुर्जी आणि पाव आज केलेले आहे खूप दिवसानंतर. आणि आवरूया पटापट आणि तुम्हाला भेटते थोड्या वेळात.
बघा कशी अनामिका आवया करते. तुला बरं नव्हतं ना? हो ना, तुला तुला बरं नव्हतं ना? हो ना, हो ना पिल्लू, तुला बरं नव्हतं ना? 8 दिवस झाले हो ना, हो ना, 8 दिवसापूर्वी तुला बरं नव्हतं ना? हो ना शोनू, तुला नव्हतं ना बरं? तुला तुला हो ना, कोणाला नव्हतं बरं? तुला बरं नव्हतं, <laughs> तुला बरं नव्हतं पिल्लू. ओ हुशार आहे खूप. तुझं घर कुठे? तुझं घर कुठे दाखव. ए बघा अनामिकाचं घर धुवून ठेवलंय, घर धुवून ठेवलंय. हो तिथंच आहे, तिथंच आहे ते. तुझं आहे ना? तुझं घर आहे, तुझं घर आहे. कोणाचं आहे, कोणाचं आहे? तुझं आहे? तू तू तुझं घर आहे ना? हुशार आहे आमची सोनू. बघा कशी खाते.
आणि इकडे फायनली चेतन रेडी झालेला आहे. बघा, चेतनचं खाऊन वगैरे झालं आहे आणि चेतन हे बघा रेडी झालं आहे. मला सांगतोय लवकर चल, नाही तर ट्रेन चुकेल आणि उगाच आपल्याला उशीर होईल, असं मला सांगतोय चेतन. <laughs>
सकाळी ना आज चेतनला सुट्टी होती, पण आम्ही जरा गेलो होतो बाहेर, दिवस आमचा तिकडेच गेला. आता आम्ही आलोय संध्याकाळी 4:30 वाजता वगैरे. थोडी बाकीची कामं होती ती पण केलेली, आवरलं आत्ताच. आणि आता जरा चहा घ्यायला वगैरे बसलोय आम्ही. चेतन पण चहा घेतोय. मी चेतनला म्हटलं की चल चेतन, सकाळी नाही म्हणजे मला ब्लॉग स्टार्ट करता आला म्हणून म्हटलं आता तरी जरा करते. <laughs> तर एक रिलेटिव्ह आहेत, त्यांची तब्येत बरी नव्हती, ओळखीचे आहेत ते आमच्या, मग त्यांना मी बघायला गेलो होतो, म्हणजे आमच्याच आहेत घरचे असं. तर मग तिकडे आमचा वेळ गेला पूर्ण, खूप दिवस गेला त्याच्यामध्ये पूर्ण. जवळ नाही आहेत, लांब राहतात थोडे. म्हटलं की चला जाऊन येऊया त्यांना बघून, कारण खूप जवळचे पण आहेत आमच्या आणि त्यांनी पण आम्हाला खूप हेल्प केली होती आमच्या सगळ्या, म्हणजे आमच्या पण घरी जेव्हा असं सगळं चालू होतं त्यावेळेला. तर म्हटलं चला आपण जाऊन बघून येऊया. त्याच्यामध्येच दिवस गेला पूर्ण. म्हटलं काय करणार आता, ठीक आहे. आणि आत्ताच आता संध्याकाळची सगळी कामं वगैरे चालू आहेत आमची. चहा घ्यायला आता नुकताच आहे बघा बसलोय आम्ही. <laughs> आणि चेतन पण इकडे चहाच पितोय. काय चेतन, होय नाही म्हणून काहीतरी हात दाखव तिकडूनच.
हॅलो.
हा हे बघा, दिसला दिसला हात. हो, चहा घेतोय चेतन. आणि अनामिकाला आज जर आम्ही ठेवलं होतं बाजूच्यांकडे, माहिती आहे का तिला पण. मग सकाळी अंघोळ वगैरे तिचं सगळं आवरून, मग तिला खाणं पिणं ठेवून, मग पिंजऱ्यात ठेवलं होतं त्यांच्याकडे. त्यांच्याकडे दोन मुली आहेत ना लहान, मग हा मग त्या राहतात तिच्यासोबत खेळत वगैरे असं बाहेरून. तर मग ती चांगली राहते, असं काही नाही, फक्त तिला माणसं पाहिजे जवळ, असं आहे. आणि आता तिकडे खाली गेली आहे, काहीतरी आवाज करते कुट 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 कुट. नव्हतो ना आम्ही दिवसभर, तर मग जरा असते नाराज ती, पण काय करणार आता. जरा ठेवलं मग तिला त्यांच्याकडे, राहिली ती पण. तिला पण आम्ही घेऊन आलो. <laughs> आल्या आल्या आल्याला तिला पण घेऊन आलो, <laughs> होय ना, असं झालं. आणि बघूया आता जरा आवरते आणि आता काहीतरी जेवण वगैरे करते जरा पटकन, कारण की मला पण खूप कंटाळा आलाय आता, काय सांगू तुम्हाला, नको वाटतं.
तुला घेऊनच आलो.
गरमी पण बाहेर गेल्यावर समजते गरमी किती आहे ती, घरात नाही राहिल्यावर कळत आहे ना, असं झालं.
हम्म. हम्म.
तर या सगळ्यांनी तुम्ही चहा घ्यायला. चला, आणि आता आमचा लाईव्ह स्टॉप झालेला आहे. गेले 2-2.5 तास गेले आहेत लाईव्हमध्ये आता आमचे. आणि आता आम्ही जेवण करायला चाललोय. रात्रीचे आता बघा 10ला 10 मिनिटं बाकी आहेत. तर आम्ही आता जेवण करतो आणि मग त्यानंतर रात्री परत कोकणी डॉट चेतनला 10:30 वाजता लाईव्ह येणार आहोत. तर प्लीज नक्की तुम्ही जॉईन होत राहा. चला, आणि आता फायनली आमचं झालेलं आहे रेडी. हे बघा, साधं सिम्पल आणि मस्त. हे बघा मस्त असा, हे बघा दिसतात तुम्हाला, दिसली कोलंबी, दिसली का कोलंबी, दिसली का? हे बघा दिसली का? हे बघा छान असं मस्त झालेलं आहे, बनवलेलं आहे मी. हे बघा मस्त, हे बघा इथे कोलंबी दिसते का तुम्हाला? इकडे इकडे बटाटा घातले त्याच्यामध्ये छान असा. हे बघा लिंबू वगैरे, लिंबूतल्या बिया काढल्या आहेत ना चेतन मी. काय चेतनला कसं आमच्या सगळं साजरं संगीत लागतं ना बाई, काय करणार.
Thank you.
तर मस्त आता राईस बनलेला आहे. तर जरा बघूया आता टेस्ट करून बरोबर झालाय का. गडबडीत बनवला मी घाईघाईमध्ये, कारण उशीर झाला होता ना. तर चला या सर्वांनी जेवायला तुम्ही पण.